रामकृष्णे रामकृष्ण अरे बोलतोय काही नाही विषय असा होता की आपण डोंगरावरती त्या नामदेव शास्त्रीचं कीर्तन ठेवलेलं आहे हा तर त्याचा त्याला आमचा विरोध राहणार आहे त्या महाराजाला तुम्ही आणू झालं कारण त्यांनी त्या संतोष देशमुखच्या मारेकराला समर्थन दिलं संपलं सगळं संपलंय ना त्याला आणू नका नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळ केलं बदललं पण हा नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळ फासणार असं ठरवलंय आम्ही आणि आपण ठेवलं कोणी ठुन कीर्तन कोणी ठेवलं आपणच ठेवलं होतं ना ते आपल्या नऊ शब्द मला ऐकायचा पण मारे करायला पण त्यांनी नाही करायला पाहिजे नव्हतं पाहिजे आणि जर समजा त्यांनी त्याच्याबद्दल काही जर माफी मागितली तर सगळ्यांच सोडतोय त्यांनी जर काही माफी मागितली तर मग काय हरकत नाही सोडूनच द्या आपल्याला माग आपल्याला वेळ पण नाहीये ना ठीक आहे ठीक आहे काय हरकत नाही Okay, okay, कॅन्सल झालं ते ओके ओके आपलं इथं कोणतंच नाहीये म्हणजे कोणीच ठीक आहे ठीक आहे त्यांचंच काय पण कोणतंच नाहीये म्हणजे आपल्या तालुक्याचं नाही कोणी तर विषय बाकी कारण त्यानं फक्त पक, पक्षाचा विषय नाही कुठंच नाहीये पक्षाचा नाही त्यानं एका गुन्हेगाराला समर्थन केलंय म्हणून काय नाही पण त्या माणसांनी पक्ष कुणी काय धरायलाच नाही पाहिजे पाहिजेच नाही पाहिजे बस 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 असं करून हो, हो. मला वाटलं तुम्ही इथं आले म्हणून मला फोन करता नाही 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 त्यासाठी मी फोन केला मला एकदा कल्पना द्यावात आपल्या तिथं परत तुम्ही म्हणताना आपल्या माणसाला हरकत झालं झालं ते कॅन्सल पण ठीक आहे मग काय हरकत नाही नंतर तुम्ही म्हणायला नको की आपण इथं असताना तुम्ही मला कल्पना का नाही दिली बा नाही हा हा ठीक ठीक हॅलो हॅलो नमस्कार नमस्ते बोला कि कुठे वरतीच हो डोंगरावर डोंगरावरती डोंगरावरती बरं आहे का याच्यासाठी एक फोन केलाय तुम्हाला मी आपल्या सत्यामध्ये नामदेव शास्त्रीचं कीर्तन ठेवलेलं आहे आपण बर बर हा तर त्याला आमचा आता विरोध आहे आमच्या मराठवाड्यातल्या काही लोकांचा का माहितीये आहे का त्यांनी जर माफी जर नाही माहिती त्यांनी त्या ते संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपीच समर्थन केलंय बरोबर त्याची मागणी आम्ही केलेली आहे तुम्ही त्याची माफी मागा त्याच्याबद्दल बरोबर ते जर नाही केलं तर त्याला आम्ही कीर्तनात काळ फासणार आहोत हा तुमच्या मताशी आम्ही टोटल भंडारा डोंगर ट्रस्ट सहमत आहे आपण सर्व एकच आहोत काल मीटिंग झाली डोंगरावरती सीपी साहेब वगैरे सगळे होते डोंगरावरती तुमच्या मराठा संघाचे पुणे जिल्हा सगळ्या संघाचे सगळेजण होते अख्खे ती मीटिंग झाली आणि त्या मिटिंग मध्ये विषय झाला की त्यांना आता इथे आणायचं नाही बस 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 एवढेच आमची विनंती राहील त्यांना आणू नका आणलं तर त्याचा आपला म्हणजे त्याला आम्ही काळ फासू पण त्याच्यामुळे आपल्या डोंगराचा पण कुठेतरी बदनामी होईल ठीक आहे हॅलो हा हॅलो हॅलो हा हा आवाज आवाज आहे त्या डोंगरावर इथं रेंज नाहीये त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे काही अडचण नाही तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय त्याच पद्धतीने होईल काही अडचण ओके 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 मंडळी तुम्ही सर्व ही कॉल रेकॉर्डिंग ऐकली आहे या कॉल रेकॉर्डिंग ची पुष्टी सुनील न्यूज करत नाही तर मंडळी सध्याला नामदेव शास्त्री यांनी जे काही वक्तव्य केलं होतं त्यानुसार जे प्रतिसाद उमटत आहे त्यानुसार या सर्व घडामोडी आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे तर या ऑडिओ क्लिपची पुष्टी ही सुनील न्यूज करत नाही आहे त्यामुळे कोणीही गैरसमज बाळगू नका व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद